हां, उद्या डी वाय पाटील येथे मार्टिन गॅरिक्सच्या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या अनुषंगाने वा मुंबई वाहतूक शाखेकडून एक डी सी पी, एक ए सी पी, अकरा पी I, सोळा A P I P S I, त्याचबरोबर तीनशे सॉरी एकशे सदुसष्ट पोलीस अंमलदार आणि दोनशे वॉर्डन तैनात करण्यात आलेले आहे. त्यांच्या मदतीला टोईंग व्हेकल देण्यात आलेले आहे, क्रेन पण उपलब्ध करून देण्यात आलेले आहे. सायन पनवेल आणि आमरा मार्गावर सुद्धा कुठल्याही प्रकारचं प्रेशर होऊ नये, त्याचबरोबर ठाणे बेलापूरवर प्रेशर होऊ नये, त्यामुळं हेवी व्हेकलला आपण क उद्यापासून उद्या दुपारी दोन वाजल्यापासून रात्री बारा वाजेपर्यंत म्हणजे चौदाशे ते चोवीसशे वाजेच्या दरम्यान आपण हेवी व्हेकलला बंदीसाठीची अधिसूचना जारी करण्यात केलेली आहे. डी वाय पाटील समोरचा जो रस्ता आहे त्या रस्त्यावरती सुद्धा म्हणजे सर्व्हिस रोड जो आहे त्या रस्त्यावरती सुद्धा वाहनांना प्रवेशबंदी करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर या परिसरामध्ये सुद्धा पार्किंग प्रोहिबिट केलेली आहे. या कार्यक्रमाला येणाऱ्या प्रेक्षकांसाठी सुद्धा वेगवेगळ्या ठिकाणी पार्किंगची व्यवस्था करण्यात आली आहे. संयोजकामार्फत तसे तसे पार्किंग प्लेसेस उपलब्ध करून दिलेले आहेत, त्याबद्दल माहितीसुद्धा त्यांनी दिली आहे. यामध्ये तुलसी मैदान आहे, भीमाशंकर क भीमाशंकर मैदानच्या इथं, त्याचबरोबर तांडेल मैदान, सेक्टर पंधरा सी बी डीमधील महानगर नवी मुंबई महानगरपालिकेचे पार्किंग, रहेजा युनिव्हर्सल आणि माइंड स्पेस इथंसुद्धा पार्किंगची व्यवस्था करण्यात आलेली आहे. आपल्या माध्यमातून मी आपल्या सर्वांना विनंती करतो की जे कोणी प्रेक्षक या ठिकाणी येत असतील त्यांनी जास्तीत जास्त सार्वजनिक वाहतूक व्यवस्थेचा वापर करावा, ज्यायोगे आपल्या वाहना वाहतूक कोंडी आपल्याला टाळता येऊ शकेल आणि वेळेत आपल्याला या कार्यक्रमासाठी पोचतासुद्धा येऊ शकेल. त्याचबरोबर जे टॅक्सी चालक आहेत त्यांच्यासाठी सुद्धा सूचना आहे की त्यांनी आपली वाहनं जी आहेत ते सायन पनवेलवरती कुठेही थांबू नये, त्यांना पिकअप आणि ड्रॉपचे ठिकाणं देण्यात आलेले आहेत. याचबरोबर त्यांनी त्यांना टॅक्सी चालकांना त्यांची वाहनं पार्क करता यावी यासाठी सर्वच ठिकाणी जे आता मी सांगितले त्या सर्वच ठिकाणी फ्रीमध्ये पार्किंगची व्यवस्था टॅक्सी चालकासाठी करण्यात आलेली आहे.